नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. एक नवी अपडेट माझ्या समोर येते आहे आणि या अपडेटमुळं माझ्याच ज्ञानात काही भर पडते आहे. मी तुम्हाला याआधी कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये एक विषय बोलला होता, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांची युती होते का? कारण जरांगे यांनी त्यांच्यावर आरोप करणारा माणूस उद्धव ठाकरे यांच्या जवळचा आहे असं सांगितलं होतं, बरोबर आहे? ते वाक्य मी तुम्हाला पुन्हा ऐकवतो, ऐका.
नाही, मी छत्रपतीचं नाटक दाखल आणि त्याच्यात तोटा आला. सांस्कृतिक मंत्रालय इथं मराठ्यासाठी नाही, छत्रपतींच्या नाटकासाठी नाही, तर कशासाठी आहे? एका दिवस उद्धव ठाकरे साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे, त्यांनी फुनगी लावून दिली असणार आहे आमच्या मागं. हो, नाटक त्याच आहे ना, त्यांनी फुनगी लावून दिली. उद्धव ठाकरे साहेब बी म्हणले का कोण त्याला दी सुटूक न लावून जरांगेच्या मागं.
ऐकलं? म्हणजे उद्धव ठाकरेचा माणूस आहे ते माझ्यावर करतायत का काय? बरं, जरांगे असाच आरोप देवेंद्र फडणवीसांच्या वरती करतायत, म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे मिळून जरांगेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत असा याचा सरळ सरळ अर्थ होतो. म्हणजे उद्धव ठाकरेंचा माणूस केस करतो, ती केस न्यायालय पुढे करतं, ते आणण्यासाठी देवेंद्र फडणवीसांचा हात आहे असा आरोप होतो. म्हणजे हे सगळं कुठेतरी जुळलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या विषयामध्ये Sharad Pawar नाराज असतात का? विधान परिषद निवडणूक जरा नीट बघा, एक एक घटना जरा तपासून बघा. Sharad Pawar नाराज असतात. शरद पवारांच्या नाराजीचं कारण आहे, शरद पवारांनी शेकापच्या जयंत पाटलांना उमेदवारी दिली. जयंत पाटलांना मतं द्याल तर आपण तर नाहीच बाबा असं म्हणून Uddhav Thackeray out of coverage area गेले. आता उद्धव ठाकरेंची ही आउट ऑफ कव्हरेज एरिया जाण्याची सवय देवेंद्र फडणवीसांना सवयीची आहे, कारण सरकार बनवायची वेळ आली की ते गेले ते आउट ऑफ कव्हरेज एरिया, इस मार्ग की सभी लाईने व्यर्थ है. म्हणून उद्धव ठाकरेंच्या वर शरद पवारांची नाराजी आहे. आणि आता खऱ्या गोचीला सुरुवात होते. मधल्या काळामध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये आधी एक निर्भय बनोची चळवळ सुरू झाली होती. दुरुस्ती करावीच लागते, काय सवय लागून गेलेली असते ती, त्यामुळं त्या माझ्या स्लीप ऑफ टंगला विसरून जा. निर्भय बनोची चळवळ सुरू झालेली होती आणि या निर्भय बनोच्या चळवळीमध्ये काही माणसं भाजपच्या विरोधामध्ये, मोदींच्या विरोधामध्ये, फडणवीसांच्या विरोधामध्ये रान उठवत होती. त्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ज्येष्ठ वकील असीम सरोदे, ज्येष्ठ समाजसेवक आणि आमचे घनिष्ठ मित्र विश्वंभर चौधरी या सगळ्यांचा समावेश होता.
बरं, यात अजून एक विशेषता आहे. विश्वंभर चौधरी, निखिल वागळे, असीम सरोदे या सगळ्यांचे संबंध उद्धव ठाकरेंशी उत्तम आहेत, या सगळ्यांचे संबंध काँग्रेसशी उत्तम आहेत, पण यांच्या आयुष्यात हे शरद पवारांशी कधी ना कधी नडलेले आहेत. काही वेगळी चुकीची माहिती मी सांगत नाही. हे शरद पवारांशी नडलेले आहेत. विश्वंभर चौधरींनी तर सरळ सरळ पवारांच्या विरोधामध्ये त्या लवासा प्रकरणात लढा उभारलेला आहे, त्यामुळे हे पवारांशी नडलेले आहेत. त्यामुळे राजकीय गरज म्हणून निर्भय बनोवाले पवारांच्या जवळचे होते हे खरं आहे, पण पवारांचे अत्यंत निकटवर्तीय नव्हते. म्हणजे शेवटी वेळ आली की दुश्मनालाही दोस्त करावं लागतं, या न्यायाने पवारांनी जसं जवळ केलं होतं तसं. पण यांचे उत्तम संबंध उद्धव ठाकरे आणि काँग्रेसशी. आता मधल्या काळामध्ये हे सगळे निर्भय बनोची चळवळ राबवून भाजपच्या विरोधामध्ये रान उठवत होते आणि जवळी उद्धव ठाकरेंशी होते. आताचा काळ जरा बघितलाय, लोकसभा निवडणूक संपल्यानंतर निर्भय बनोच्या चळवळीला पॅरलली काही माणसांना पुढे आणलं जात आहे. म्हणजे मनोज जरांगे यांनी उचल खाल्ली आहे, सरळ सरळ जाहीरपणे मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात भूमिका घेतली आहे, भाजपच्या विरोधात भूमिका घेतली आहे, भाजपच्या नेत्यांना पाडा अशी भूमिका घेतली आहे, क्लिअर. आणि याच वेळी मनोज जरांगे उद्धव ठाकरेंना विरोध करतात, येते काय लक्षात? शरद पवारांचं प्रचंड कौतुक करतात, तो पुन्हा दाखवतो,
अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? साहेबाची ऊर्जा आहे का काय? साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा राहून?
करतात ना. मग शरद पवारांशी जवळीक असलेले जरांगे आता फुल फॉर्म मध्ये बॅटिंग करायला लागले, टीम बदलू लागली आहे. अजून एक व्यक्ती आवडला, श्याम मानव. श्याम मानवांचं ऍक्टिव्ह होणं वाढलंय आणि याच श्याम मानवांनी शरद पवारांची मुक्तकंठानं स्तुती केलेली आहे. मुक्तकंठानं बघून घ्या,
देखे हैं, जिनके साथ में मेरे संपर्क आए, उनमें सबसे ज्यादा इंटेलिजेंट, कई विषयों का गहरा ज्ञान रखने वाला, बहुत ही होशियार, बहुत ही कल्चर्ड व्यक्ति मैंने देखी है, उनका नाम है शरद पवार जी.
ऐकलात, पटतंय. आणि यासोबत आणखी एक व्यक्ती समोर येतो आहे, ते म्हणजे स्वर्गीय नरेंद्र दाभोलकरांचा मुलगा हमीद दाभोलकर. हमीद दाभोलकरांनी एक विधान करून टाकलंय, ते म्हणाले महाराष्ट्रामध्ये वाढलेल्या अंधश्रद्धेला कारणीभूत आहेत उत्तर भारतातले साधू संन्याशी संत.
ते मध्ये दोन चार कथा त्या एक लोटा जल एक बेलपत्रवाल्या बाबांच्या झाल्या. मध्ये ते बागेश्वर धामचे महाराज येऊन गेले, मध्ये अजून कोणी कोणी कथा केल्या. त्यामुळं या वाढत्या अंधश्रद्धेला, म्हणजे मी एक लोटा जल एक बेलपत्रवाल्या बाबांशी सहमत नाही आहे, असं कुठं महादेवावर एक बेलपत्र वाहून आयुष्याचं कल्याण होतं या मताचा मी नाहीये, ते क्लिअर करतो, म्हणजे उगा अस्पष्टता काही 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 नको. तर या सगळ्या कथा वाचक महाराष्ट्रात आल्यामुळे ते भाजपनं आणल्यामुळे अंधश्रद्धा वाढली असं दाभोलकरांचं म्हणणं आहे, हमीद दाभोलकरांचं म्हणणं आहे. आणि हेही शरद पवारांच्या जवळच्या, म्हणजे शरद पवारांनी चौधरी, सरोदे, वागळे यांच्या गँगला बाजूला करून आता नव्याने दाभोलकर, मानव, जरांगे अशी एक नवी टीम उतरवलेली आहे, जी लायबल असेल पवारांशी. येते लक्षात, जी लायबल असेल पवारांशी. पवारांचा उद्धव ठाकरेंशी मेळ जुळत नाही आहे. म्हणजे आतापर्यंत त्यांना दाखवून सहानुभूती मिळवून, कारण पवारांनी फार चाणाक्षानं केलंय हे काम, दाखवलं ठाकरेंना, रडवलं लोकांना, सहानुभूती मिळवली आणि 8 खासदार निवडून आणले आपले, हे केलं. आणि आता पवारांच्या लक्षात येऊ लागलाय की उद्धव ठाकरे अधिकची मागणी करू शकतात आणि मग उद्धव ठाकरेंना कंट्रोल करण्यासाठी म्हणून या निर्भय बनोच्या टीमला रिटायर्ड करून आता नवी टीम, नव्या दमाची टीम जी शरद पवारांशी लायबल असेल ती मैदानात उतरवली जाते आहे. त्यामुळं निर्भय बनो रिटायर्ड होत आहेत हे तेवढंच सत्य. नमस्कार.